नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी सुजाता आपले स्वागत करते. काल भारताने पाकिस्तानातील 9 आतंकी अड्ड्यांवर हल्ला करून आतंकवाद्यांचे कंबरडे मोडण्याचा भीम पराक्रम केला. ते झाल्यावर पाकिस्तानकडून बदला घेण्याची भाषा करण्यात आली. त्याप्रमाणे आज अगदी पहाटे किंवा काल रात्री, अगदी तारखेनुसार बोलायचे तर 7 आणि 8 मेच्या मध्यरात्री पाकिस्तानच्या आसिफ मुनीर याच्या नादान फौजेने बेभानपणा करून भारताच्या 15 शहरांजवळ असलेल्या सैन्याच्या तळांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. यामध्ये हल्ल्यापेक्षा कल्लाच जास्त होता, कारण पाकिस्तानने ड्रोन आणि मिसाईलद्वारे अवंतीपुरा, श्रीनगर, जम्मू, पठाणकोट, अमृतसर, कपूरथाला, जालंधर, लुधियाना, आदमपूर, भटिंडा, चंदीगड, नाल, फलोदी, उत्तरलाई आणि भुज या एकूण 15 शहरांवर केलेल्या हल्ल्याला भारताच्या S-400 म्हणजेच सुदर्शन चक्राने पाकिस्तानच्या सर्व ड्रोनांना आणि मिसाईलांना हवेतच नष्ट करून टाकले. पाकिस्तान हा देश जन्मापासूनच खोटारडा आहे. आता इतके सगळे झाल्यावरही पाकड्यांचे खोट्या खोट्या पुड्या सोडणे सुरू होते. आपण भारताचे राफेल विमान पाडले असा दावा पाकड्यांनी केला. भारताने आपले ऑपरेशन सिंदूर राबवताना जास्त सावधगिरीने तणाव वाढू नये म्हणून पाकिस्तानची सैन्य स्थळे आणि सामान्य जनतेला कुठे क्षती पोचवली नव्हती. मात्र पाकिस्तानला वीरत्वाचे स्फुरण चढल्यावर त्यांनी काल जो आतताईपणा केला त्याला भारताने असे काही प्रत्युत्तर दिले की आता संपूर्ण पाकिस्तानात हाहाकार माजलेला आहे. लोक सैरावैरा पळत आहेत. जनतेचे रक्षण करण्याची जबाबदारी पाकिस्तानच्या ज्या भुरट्या सेनेची आहे ती सेना सध्या शेण खात फिरत आहे. खरे तर पाकिस्तान जवळ चीनने दिलेली हवाई संरक्षक प्रणाली होती, पण चीनचा माल कसा असतो हे तुम्ही आम्हीच नाही तर आता साऱ्या जगाने जाणलेले आहे. भारताजवळ रशियाचे S-400 म्हणजे सुदर्शन चक्र होते, पण पाकिस्तानच्या राशीत सारेच ग्रह वक्र होते. यानंतर भारताने पाकिस्तानवर जे ड्रोन्स डागले त्यात लाहोरच्या विमानतळाचे पार 12 वाजून गेलेले आहेत. पाकिस्तानच्या सेनेचे मुख्यालय रावळपिंडी येथे आहे. त्या रावळपिंडीतील क्रिकेटचे स्टेडियम भारताने पार उद्ध्वस्त करून टाकलेले आहे. तिथेही विमानतळाची पार माती करून टाकलेली आहे. पाकड्यांना आता पाकिस्तानातील जनताच वाकुल्या दाखवित आहे. काही जन्मताच फेकूगिरी करण्यात पारंगत असतात. पाकिस्तान हे राष्ट्रही जन्मापासूनच या विषयात विशेष पारंगत आहे. पाठीवर व पोटावर कचाकचा लाथा खाऊन खाली पडल्यावर देखील अभी मारा तो मारा, अब मार भला साले असे म्हणत एखादा दारुडा जसा हळूच पलायन करतो, अगदी तशीच पाकिस्तानी सेनेची अवस्था झालेली आहे. भारताने आता घोषितच करून टाकलेले आहे की आता पाकिस्तानला क्षमा नाही. आमचे ऑपरेशन सिंदूर आता सुरूच राहणार आहे. पाकिस्तान काही दिवसांपूर्वी युद्ध ज्वरग्रस्त होता, आता पोटदुखीने त्रस्त आहे. पाकिस्तानचे राज्यकर्ते म्हणतात की पाकिस्तानात आतंकवादी नाहीत. मग आज मसूद अझरचा भाऊ रौफ अझर आणि इतर अनेक आतंकवाद्यांचा जनाजा ज्यावेळी निघाला तेव्हा सर्व पाकिस्तानचे फौजी कसे काय हजर होते? भारताचे जाऊ द्या, चक्क अमेरिकेने ज्यांना आतंकवादी म्हणून घोषित केलेले आहे अशा आतंकवाद्यांच्या जनाजाच्या मागे पाकिस्तानी सैन्य दलातील अनेक बडे बडे अधिकारी उभे होते. त्यातील एका लष्करी कमांडरचे नाव अब्दुल्ला रौफ होते. विशेष म्हणजे सर्वांनाच अमेरिकेने दहशतवादी म्हणून घोषित केलेले होते. शहाबाज शरीफ आपले भाऊ नवाज शरीफ यांच्याप्रमाणे विचार करणारे दिसत नाहीत, कारण त्यांच्या उरावर अनेक आतंकवादी आणि पाकिस्तानच्या सेनेचा प्रमुख बसलेला आहे. त्याचे ऐकले नाही तर काय होईल हे सांगता यायचे नाही, हे त्याला पक्के ठाऊक आहे. आता पाकिस्तानने काल रात्री आगळीक करून भारताला जी मोकळीक दिलेली आहे त्याचा पूर्ण उपयोग करण्यासाठी भारत स्वतंत्र आहे. पाकिस्तानने काल तावातावात आपला पराक्रम दाखवण्याचा प्रयत्न केला, तो त्याचा बायलेपणा निघाला. आता मुनीर शहाबाज किती दिवसात सत्ता सोडतात हाच काय तो प्रश्न आहे. बाकी भारताने त्यांचे सर्व कपडे उतरवून टाकलेले आहे. अशा या अवलक्षणी नंग्यांना आता जन्नत मुळीच मिळणार नाही. सध्या त्यांचे जहन्नुमची वाट पाहणे सुरू आहे. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.